नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इडली आणि सांबर आणि परत नारळाच्या चटणीची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. तर हे जे आपलं इडलीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे याचं मी तुम्हाला भिजवलेलं दाखवलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आपण नेहमीप्रमाणेच प्रमाण घेऊन भिजवलेलं आहे. तीन वाटीनं आपण तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी याच्यामध्ये उडीद डाळ घेतली आणि या चमच्याने भरून मेथी दाणे घेतलेले आहेत. आणि ते चांगले चार ते पाच तास आपण ह्याला भिजू दिलं, डाळ, तांदूळ आणि मेथी दाणे एकत्रच. आणि नंतर त्याच्यातलं पाणी थोडंसं बा बाजूला काढून आपण हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरवर पाच ते सहा तासानंतर. तर आता हे वाटून झाले बघा किती छान एकदम असं जाडसर असा रवा रवा वाटून घेतलेला आहे. तर ह्याला आता आपण रात्रभर भिजू देणार आहे. परत ह्याला रात्रभर भिजल्यानंतर उद्या सकाळी आपल्याला इडली बनवायची. तर ती इडली ब बनवते वेळेस तर दाखवेलच थोडंसं मी, परंतु सांबार आणि याची नारळाची चटणी जी आपण खातो ना इडली आप्पे वगैरे त्यासोबत, त्याची मी तुम्हाला उद्या रेसिपी दाखवते. सांबारसाठी एक वाटी तुरीची डाळ आपण स्वच्छ दोन पाण्यात धुवून घेतली आणि शिजण्यापुरतं पाणी टाकून हळद टाकली आहे. नॉर्मल आपण जशी डाळ लावतो त्या पद्धतीनं डाळ लावायची. थोडंसं तेलाची धार सोडायची आपल्याला ते अशा पद्धतीनं, म्हणजे थोडीशी डाळ छान पण शिजते आणि उतू पण जात नाही, त्यामुळे ही ट्रिक वापरायची आपण. तर आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि तीन शिट्ट्या करून घेऊ. तर आपण पीठ बघू कसं छान फुलून आलेलं आहे ते. ते अशा पद्धतीनं रात्रभर ठेवल्यामुळे आपलं पीठ छान असं फुललेलं आहे. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला आणि इडलीचं आपण आता एक भांडं लावून घेऊ. ते आपण इडली पात्र ठेवलेलं आहे, याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकले. हे आता इडलीचे पूर्ण चार भांडे आहेत. तर याला आपण थोडं थोडं तेल टाकणार आहे, एक थेंब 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 फक्त, आणि बोटाने चांगलं पसरून घेणार आहे. सगळ्यात अगोदर आपण इडलीचं भांडं लावायचं, म्हणजे सांबारची वगैरे तयारी होईपर्यंत, चटणी होईपर्यंत आपली इडली तयार होते. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण तेल प्लेटला लावून घ्यायचं, म्हणजे इडली सहज निघते आपली.
तर पूर्ण आता हे आता तेल लावून घेतलेलं आहे आपण पूर्ण प्लेटला. तर थोडं पाच मिनिट आपण फेटून घेणार आहे. याच्यामध्ये आपण सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही, तरी पण आपली इडली छान फुलणार बघा. तर अशा पद्धतीने एकाच दिशेनं आपल्याला चांगलं चार पाच मिनिट फेटून घ्यायचं आणि फेटून घेतल्यानंतर हे असं आपण टाकून घेऊ, पूर्ण गच्च भरून टाकायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण सगळ्या प्लेटवर ठेवून या अगोदर असं भांड्यामध्ये ठेवून देऊ आपण. आणि याच पद्धतीनं आपण आता बाकीच्या पण प्लेटमध्ये भरून घेणार आहे. आणि इडली लावून त्या इडलीचे पूर्ण भांडे ठेवायचे, झाकण लावायचं आहे आणि पंधरा मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला इडली शिजू द्यायची. आता आपली इडली पूर्ण आता वाफवून निघते दहा पंधरा मिनिट, तोपर्यंत आपण नारळाची चटणी आणि सांबर करून घेऊ एवढ्या वेळामध्ये. तर हे आपण तयारी केलेले, आपण थोडंसं ओलं नारळ घेतलं आहे, नंतर डाळवा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेत, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपण एकदम बारीक वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. नंतर आपण तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान एकदम तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ. आणि कढीपत्ता पण चांगला तडकल्यानंतर जे आपण वाटलं होतं नारळ, शेंगदाणे, डाळवा, हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण जे आहे ते आपण टाकून घ्यायचं. आणि चवीपुरतं आपण मीठ टाकणार आहे. हवा असेल तुम्हाला जर थोडीशी पातळ करायची असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता आणि पाच मिनिट शिजू द्यायचं. आणि सांबरसाठी हे आपण दुधी घेतलेला आहे, थोडासा शेवगा घेतलेला आहे, एक शेंग, नंतर कांदा, टोमॅटो, हिरवी, नंतर कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि आले लसणाची पेस्ट आहे. पेस्ट म्हणजे ठेचून घेतले. तर इकडं पातेल्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकलेला आहे आणि आल्या लसणाची पेस्ट टाकून छान तडकू दिलेला आहे याला, कारण जिरे मोहरी टाकते वेळेसचा व्हिडिओ शूटच झालेला नाही, त्यामुळे सांगते. अगोदर मोहरी टाकली, नंतर जिरे टाकले, थोडंसं हिंग टाकलं चिमूटभर आणि नंतर आलं लसूण ठेचून घेतलेलं ते टाकलं. नंतर एक छोटा कांदा आपण कापून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. त्याला पण आपल्याला एक मिनिटभर फक्त हे करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. चांगलं मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि छान तळू द्यायचे. आणि याच्यानंतर आपण टाकून घेऊ लगेच याच्यात टोमॅटो टाकू, जो की गावरान टोमॅटो आहे. मिळत असेल तर गावरान टाका, नसेल तर वैशाली टाकला तरी पण चालेल. आणि छान आता याला पण आपल्याला टोमॅटोला खूप मऊ नाही करायचं, कारण आपल्याला सांबर थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसंच आपल्याला शिजू द्यायचे. चवीपुरतं मीठ टाकून कढीपत्ता टाकून घेतलाय. मिठामुळे पटकन जरा नरम होतात जरा.
जास्त वेळ लागत नाही. यानंतर लगेच आपण याच्यात काही मसाले टाकणार आहेत. तर बघा आपले, आणि एक लक्षात ठेवायचं, टोमॅटो असं कधीच एकदम चक्क असं एकदम मऊ एकदम वरणाला आपण करतो ना तसं नाही करायचे, थोडेसे ठेवायचे आपण. आणि याच्यानंतर आपण अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर मोठे पण करा, पण मोठे केल्यानंतर काय होतं, कुणाकुणाला आवडत नाही, छोटे मुलं खात नाहीत, ते बाजूला काढून टाकतात. त्याच्यामुळे मी खा पोटात जाण्यासाठी म्हणून टाकते छोटं करून. आणि नंतर एक शेवग्याची शेंग घेतली, थोडंसं थोडंसं त्याच्यावरच्या दोऱ्या काढून घेतलेल्या आहेत, दोऱ्या म्हणजे साल काढून घेतलं आणि ते पण चांगलं आपण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर आपण टाकू आता याच्यामध्ये लाल तिखट टाकू, तिखटाप्रमाणे टाका तुम्ही, तुमचं जास्त तिखट असेल तर एखादा चमचाच टाका, जास्त असेल तर दोन चमचे टाका, जसं घरच्या मेंबरला लहान मुलांना आवडतं त्या प्रमाणामध्ये टाकायचं. आणि नंतर हे अर्थातच आपला स्पेशल असा सुहानाचा सांबर मसाला वापरलाय तो टाकू आपण पूर्ण. याच्यामुळे थोडंसं आपल्याला छान असं सांबरसारखाच एकदम फ्लेवर येतो. त्यालाही छान तळून घेतल्यानंतर जे आपलं तू आपण तुरीची डाळ शिजवून घेतली होती ना, ती घोटून घ्यायची आणि ते टाकायचे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून आपल्याला जेवढं सांबर पाहिजे तेवढं टाकायचं. आणि वरतून उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी मूठ भरून कोथिंबीर टाकायची आणि चांगली उकळी येऊ द्यायची याला. तर झालं आपलं हे सांबर पण आता तयारच झालंय. पण आता ह्याच्यामधले जे शेंगा आणि भोपळा आहे तो शिजण्यासाठी आपल्याला पाच मिनिट जरा वाट बघावी लागणार आहे, कारण उकळी आलंच आहे. तर बघा मंडळी, हे झालं आपलं आजचं ब्रेकफास्ट. कशी वाटली तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी डिटेल मी दिलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.